श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आज स्वामी समर्थांची पूजा करून घेतली. तर चला, आज जेवणाचा बेत काय आहे पाहूया. भाकरी केली आहे आणि ही चपाती. आणि ही मसूर डाळीची उसळ केलेली आहे. थोडं गिर शिजलेलं आहे, नाहीतर मसूर डाळीची कांदा घालून अप्रतिम उसळ होते. मला खूप आवडते. आणि हा भात सगळ्यांनी डबा घेऊन गेलेला आहे, त्यामुळे एवढं उरलेलं आहे. आणि ही आमटी, बटाट्याची आमटी केलेली आहे. ह्यामध्ये तेल, तेलात कांदा परतून कढीपत्ता घालून त्यामध्ये बारीक काप बटाट्याचे घालून भाजून घेतलेले आहे. डाळ घालून आमटी केलेली आहे, बटाटा डाळीची आमटी. आणि काल मी हे बिर्याणी केलं होतं, खूप छान झाला होता. एवढा रात्रीचा उरलेला आहे. धन्यवाद.